नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी, ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 3% वाढीस मंत्रिमंडळाची प्रस्तावास मंजुरी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% वाढीव महागाई भत्ता लागू करणे संदर्भातील निर्णय नवीन वर्षात राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत घेण्यात येणार असल्याची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक 1 जुलै 2024 पासून 3% वाढ करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला असून सदर प्रस्तावास मंत्रिमंडळ मंजुरीकरिता पाठविण्यात आला आहे. सदर प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यानंतर राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक 1 जुलै 2024 पासून 3% वाढीव महागाई भत्ता फरकासह लागू करण्यात येणार आहे. सदर निर्णय माहे जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात घेण्यात येणार असल्याची मोठी शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी पेड इन फेब्रुवारी महिन्याच्या वेतन देयकासोबत सदर वाढीव महागाई भत्त्याचा लाभ दिला जाईल. तर पेन्शनधारकांना देखील फेब्रुवारी महिन्याच्या पेन्शन देयकासोबत सदर वाढीव महागाई भत्ता फरकाची रक्कम दिली जाईल. राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळाची पहिली बैठक माहे जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता असून यामध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर महागाई भत्ता वाढीचा प्रलंबित निर्णय मार्गी लावण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता थकबाकी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ वापस आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.